तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Superstar Vlog. तर आज आहे सहा एप्रिल. सहा एप्रिलच्या दिवशी श्री हनुमान जन्मोत्सव बनवला जातो. तर हनुमान जन्मोत्सव मलाड मालवणी परिसरामध्ये पालखी सोहळा करण्यात येतो. तर पालखी सोहळा आपण पूर्णपणे या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पालखीच्या ठिकाणी. ओम साईराम.
वज्रकाय महावीर विक्रम मारुति नंदन हनुमा, शोक निवारण भूतनायक असुर निकंदन कनुमा. अंजनी पुत्र पवन सुत नामा, शंकर सुवन केसरी नंदन, रामदूत अतुलित बलधामा, महावीर विक्रम हनुमा. రామబంటువై వెలిగిన దేవా, కొమ్మ చెరువులో వెలసిన దేవా, విజయ మార్గమున కెరటం నీవా. అంజని పుత్ర పవన సుత నామ, శంకర సువన కేసరి నందన, రామదూత తులిత బలధామ, మహావీర విక్రమ హనుమా.
నీ సింధూరం అభయప్రదం భవసాగర, నీ దివ్య రూపం మనుధైర్యము గుణసాగర. భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే.
अंजनी पुत्र पवन सुत नामा, शंकर सुवन केसरी नंदन, रामदूत अतुलित बलधामा, महावीर विक्रम हनुमान. రామబంటువై వెలిగిన దేవా, కొమ్మ చెరువులో వెలసిన దేవా, విజయ మార్గమున కెరటం నీవా. अंजनी पुत्र पवन सुत नामा, शंकर सुवन केसरी नंदन, रामदूत अतुलित बलधामा, महावीर विक्रम हनुमान.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Once more! Once more! Once more!
खूप दमलो आहे. हे आहे मंदिराची एंट्री कडनं बघू शकता तुम्ही. हे आहे हे देवीचं मंदिर आहे आणि इकडे सृष्टीचे रचनाकार हर हर महादेव शंभो. आणि या साईडला बघाल ते आहे गावदेवी मंदिर. आतमध्ये जाऊन दाखवतो. तर ओम साईराम मंडळी, सकाळचे वाजले साडेतीन आणि आपण पालखी याच्या पहिलेच या मंदिरात आलो आहे. तर या ठिकाणी या मंदिरामध्ये पालखी समाप्त होते. पाठी हे मंदिर आहे सामगादेवीचं मंदिर. तर या मंदिरात पालखी समाप्त होते. मालवणी कोलीवाड्यावरनं पालखी निघते तर ती इथपर्यंत असते. तर तिला यायला चार साडेचार वाजतील. तोपर्यंत आपण हा व्लॉग इकडे संपवूया. व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. ओम साईराम.